नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावी आहे कोकणामध्ये आणि साफसफाईची कामं चालू आहेत. माझ्या बाजूला मुन्ना आहे, मुन्ना. आणि घराशेजारी खालती जरा आलो होतो भाजावळ करण्यासाठी, म्हणजे पालापाचोळा असेल ना तर तो व्यवस्थित एकत्र करून नंतर मग त्याला आग लावायची. तेव्हा काम चालू आहे सध्या इथे. तिकडे घ्या अजून.
वरचा टपसूल दबव खाली.
इकडून निघाले.
टपसूल आहे ना हे बाजूकडे.
आता पालापाचोळा जमा केला एका ठिकाणी आणि आग लावली आणि वरती ना एक तिथे फणसाचं झाड आहे. तुम्हाला फणसाचं झाड दाखवतो. किती फणस धरले आहेत ना पहा तुम्ही. हा इथे शेरू बसलाय ना त्यावरती त्या साईडला. शेरू आहे, शेरू इथे काय करतो रे हा? बघा इथे फणसाचं झाड आहे. हाच फणस आहे ना तेवढं, हाच ना बरका. हा फणस बरका आहे बघा.
तो म्हणाचा काढून न्यावा.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve सोळा सतरा अठरा अठरा एकोणीस आहेत.
फणस एका गावात गेलो ना परवा, फणस एक नान पण त्याचा पन्नास फणस.
काय म्हणते हे बघा. पण ते काय आलंय, फणसाची भाजी करण्यासाठी योग्य आहेत, कारण अजून पिकले नाहीत ते. तर उद्या एक कापून भाजी बनवायची आहे छानपैकी. आणि खालती साफसफाई चालू आहे, तिकडे ते बघा आग लावली आहे. हे बघा आहे इथे आहे ना, इथे गेला पाहिजे म्हणजे तिकडून वड. हा काय
अरे काय गे मुन्ना ते आगल सांगताय
तिकडे वर वरतोय आणखी आग लावला की तिकडे जरा पेटवतोय, पेटव.
आता घेतला आता.
हा पेटवतोय. ए बाजूक रवा ना, ए बाब्या असं काय करतो बाब्या, पिटवतोय का सगळ्यांनी?
सर्व पुढचं बाकी आहे आता. तिथून इथे सर्व फणसाच्या झाडापासून सगळीकडे आग लावून झालेली आहे. आता इथून घरी जायचं. आता घरी जाताना ही लाकडं घेऊन घरी जायचं आहे. अरे खूप जड आहे. इकडे सर्व झाली काम आता आणि लाकडू जळावासाठी घेऊन जातो. आता घाटी चढून सरळ.